नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची नवमी आहे. नक्षत्र चित्रा आहे. योग सुकर्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून एकोणतीस मिनिटापासून ते नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून आठ मिनिटापासून ते बारा वाजून छप्पन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून अकरा मिनिटापासून ते बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटापासून ते चार वाजून चौतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर प्रतियोग करणार आहे, शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि मंगळाबरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. त्याचप्रमाणे तुमचे काही लाभ प्रलंबित असतील तर ते आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि तुमच्या अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. तर जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या कुठल्या काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळतील. दिवस मात्र तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे मित्रपरिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून मतभेद होऊ शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि अष्ट षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्व महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते कागदोपत्री व्यवहार अगदी सहजपणे पूर्ण सुद्धा होताना दिसतील. प्रलंबित अशी काही कामं आजच्या दिवशी पूर्ण होतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये केलेले ट्रेड आजच्या दिवशी तुमच्यासाठी फायदेशीर राहतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरुबरोबर हा सप अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आर्थिक संदर्भातले महत्त्वपूर्ण व्यवहार आजच्या दिवशी होतील. काही इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक होतील की ज्या लॉंग टर्ममध्ये तुमच्याकडे शुभफलदायी राहतील. घरातल्या व्यक्तींच्या काही एक्सपेक्टेशन, आशा, अपेक्षा असतील त्या आजच्या दिवशी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे खास करून आजच्या दिवशी तुमची एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसेल. महत्त्वपूर्ण कामं तुमची पूर्ण होताना दिसेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा दिवस उत्तम राहील. लॉंग रनमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी फायदेशीर राहील. तुमचे जे वैवाहिक जोडीदार असेल त्यांच्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. अर्थात हे वरवरचेच असतील, मात्र काही कागदोपत्री व्यवहाराच्या संदर्भातला आजचा दिवस तुमच्यासाठी शुभफल धरेल. फिरणं वगैरे जास्त होईल. दिवस मात्र तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि षष्ठातला गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसेल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील, काही आर्थिक लाभ सुद्धा मिळताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. पंचमातल्या गुरुबरोबर प्रतियोग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. महत्त्वपूर्ण कामं सुद्धा आजच्या आजच्या दिवशी तुमची अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवाद होतील, मात्र दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहील. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले सुद्धा मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे आणि चतुर्थातल्या गुरुबरोबर चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जर तुम्ही कोणता बिझनेस करत असाल तर त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर थोडेसे वादविवाद होऊ शकतील, मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. आज तुमचे ऊर्जा आणि आत्मविश्वास खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स येऊ शकतील, जरूर त्यावर काम करा. भविष्यातील गोष्टीच्या संदर्भात ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहील. त्याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण कामं करण्या करण्याकडे तुमचा कल राहील. मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होतील, काही सल चांगले सल्ले सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली अशा स्वरूपाचा असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरुबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे, व्ययातल्या शनीबरोबर चंद्र त्रिकोण करणार आहे आणि भाग्यातल्या मंगळाबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. मात्र आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभ वगैरे मिळू शकतील. खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण काही अपेक्षित घटना घडामोडी आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.